आज राज्य मंत्रिमंडळामध्ये आमच्या सिंधुदुर्गवासियांसाठी अतिशय महत्त्वाचा एक निर्णय झालेला आहे. आमचा चिपी विमानतळ, जो विमानतळ काही काळापासून काही तांत्रिक कारणामुळे बंद होता, मग त्या बाबतीमध्ये खासदार आणि माजी मुख्यमंत्री सन्मान्य राणेसाहेब हे सातत्याने केंद्र सरकारकडे पाठपुरावा करत होते. केंद्राचे जे एव्हिएशन मंत्री आहेत रेड्डीजी, त्यांच्याकडे सातत्याने त्यांच्याशी पाठपुरावा केला आणि व्ही जी एफ स्कीमच्या अंडर व्हायबिलिटी गॅप फंडिंग या अंतर्गत ह्या विमानतळाला लवकरात लवकर सुरू करावं, कायमस्वरूपी सुरू करावं या दृष्टिकोनातून केंद्राची मान्यता सन्मान्य राणे साहेबांनी आणली आणि ते केंद्रीय मंत्र्यांनी संबंधित खात्याच्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी ना ते पत्र गेल्या आठवड्यात त्यांनी लिहिलं आणि मग ह्या मंत्रिमंडळामध्ये त्या बाबतीमध्ये निर्णय झाला आणि आता चिपी विमानतळाचा मार्ग कायमस्वरूपी मोकळा झालेला आहे. व्ही जी एफ स्कीमच्या अंतर्गत त्या ज्या काही सवलती आम्हाला चिपी विमानतळाला उपलब्ध करून द्यायच्या आहेत त्यासाठी राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. आता ती प्रक्रिया तत्वता मान्यता आणि मग आता ती प्रक्रिया सुरू होऊन लवकरच आमचा चिपी विमानतळ हे कायमस्वरूपी लोकांसाठी, आमच्या कोकणवासियांसाठी, पर्यटकांसाठी, चाकरमान्यांसाठी हा सुरू होणार आहे. यासाठी मी राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि पूर्ण राज्य मंत्रिमंडळाचं, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्य मंत्रिमंडळाचं सिंधुदुर्गाचा पालकमंत्री म्हणून मी मनापासून आभार मानतो.
तिथे नाईट लँडिंग हा एक इश्यू होता आणि काही ठिकाणी इंटरनॅशनल गोवा एअरपोर्टला जास्त वाहतूकला परमिशन दिली जात होती, यातलं काय?
बघा, नाईट लँडिंगची अडचणच या व्हीजीएफमुळे होती. आता इंडिगोशी आमचं बोलणं झालेलं आहे, एअर अलायन्स इथे विमान तिथे उडतच होतं, त्याच पद्धतीने अन्य आता जे काही ज्या कंपन्या आहेत, ऑपरेटर कंपन्या आहेत, त्याही आता ह्या व्हीजीएफमुळे आता आमच्या सिंधुदुर्ग चिपी विमानतळाकडे यायला सुरुवात करतील आणि त्यामुळे हा निर्णय होणं महत्त्वाचं होतं आणि जो निर्णय वर्षानुवर्षी प्रलंबित होता, आता व्हीजीएफ अंतर्गत आमच्या चिपी विमानतळ आल्यामुळे आता पुढची सगळेच अडचणी आता दूर झालेल्या आहेत.
म्हणजे या गणपतीमध्ये जास्त होतील काय फ्लाईट या गणपतीमध्ये जास्त?
तो आता आता आज राज्य मंत्रिमंडळाचा आम्हाला परवानगी मिळालेली आहे, ती प्रक्रिया सुरू झालेली आहे. माझा प्रयत्न आहे की गणपती उत्सवाच्या मध्येच ह्या पद्धतीची अगर विमानसेवा सुरू झाली तर चाकरमानी अजून मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या इकडे येतील.
आजच्या बेस्ट युनियनचं.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Pizzium Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Pizzium Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.